शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी तुमचं सर्वप्रथम चॅनलमध्ये स्वागत. तर आपल्या Great Maharashtra चॅनलमध्ये आपण नेहमीच म्हैस पालन व्यवसाय जो मुरा म्हशी करतात ते शेतकऱ्यांना भेटून आपण त्यांचे व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल, ब्रीडिंगविषयी माहिती असेल तर ह्याविषयी माहिती भेटेल. तर मी आता सध्या आहे नांदेडमध्ये, नांदेडमधला हा व्हिडिओ आहे. तर आपल्यासोबत जे आहेत त्यांनी सगळे शेतकरी ते म्हशी पाळतात. तर ब्रीडिंग पर्पज यांनी म्हैस पालन सुरू केलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते कसे म्हैस पालन व्यवसाय करतात. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एकदा तुमचा सगळ्यांचा परिचय द्या.
सांगा सुभाष पाटील सांगा.
मी सुभाष पंडितराव पवार, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
ओके, तुमचं सांगा.
मी आनंदराव रामचंद्र यम्मलवाड, निवृत्त कृषी अधिकारी आहे मी.
बरं, अरे वा, छान.
घुंगराळा गाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
बरं, आता तुमच्याकडे किती आहेत सगळ्या म्हशी?
आता मोठ्या 14 आहेत, 6 HF गाई आहेत.
बरं.
आणि बाकी एक 20 एक आहेत आता समोर दिसायला तुम्हाला.
हां हां, म्हणजे पारड्या.
पारड्या समजा 20 एक पारड्या आहेत.
बरं, ह्या व्यवसायाकडे कधीपासून वळाला तुम्ही?
तसं आमचं वडिलोपार्जितच आहे, पर आम्ही गावरान म्हशी बाळगत होतो. पण नंतर आता मी ज्यावेळेस रिटायर व्हायचे एक वर्ष अगोदर थोडं आता याच्याकडे हळूहळू आता आमची कदम साहेब आमचे मित्र आहेत, आम्ही सोबत बी काम केलो आणि मित्र बी आहे. सुभाष पाटील शेतकरी आहेत पण आमचे मित्र आहेत. आता कृषी विभागात काम केल्यामुळं आम्हाला ते म्हणजे थोडं जिव्हाळा तयार झाला. आणि आम्ही एक चर्चेमधून किंवा गावरानची कॅपॅसिटी कमी आहे आमच्या आपल्या महाराष्ट्रीयची, मग का कुठं घ्यायचं असं आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरल्या. महाराष्ट्रात जवळपास पुणे बिणे तिकडे पूर्ण फिरल्या, प्रत्येकाच्या गोट्याला भेट देणं. मग त्याच्यानंतर असं यांचे कदम साहेबाचे कोणतरी मित्र होते तिकडले, त्यांनी सांगितले की बाबा एक हरियाणामध्ये जिंदला चांगले मिळतात म्हशी, महावीर शेठचं नाव सांगितले. गेले म्हणजे याच्यानं आपलं काय खुशी खुशीनं समजा बघायला गे.
बघायला, हां,
आणि प्रत्येकाने 2-2 म्हशी आणले, जास्त आणले नाही आम्ही.
किती जण गेला होता टोटल?
आम्ही त्यावेळेस एक 5-6, 4-5 जण गेलो होतो.
ओके, म्हणजे
म्हणजे एका लोड पुरत जायचं समजा, प्रत्येकानं कोणी एक, कोणी 3, कोणी 2, ॲव्हरेजमध्ये आपलं एक 10चा लोड येईल असं या हिशोबानं. तसं आम्हाला ते जाणं येणं खर्च बिर्चचं काही आम्ही सुरुवातीला गणित लावलं नाही त्याचं.
म्हणजे आता सुरुवातीला स्टार्टिंग करण्यासाठी तुम्ही एक सगळ्यांनी ग्रुप करून तुम्ही
सगळ्यांनी ग्रुप करून गेलेत. आणि त्याच्यामुळं मग आता हळूहळू 2 आणल्या, पुन्हा मग एक पुन्हा महिना 2 महिन्याला पुन्हा 2 आणल्या. आता हे आमचं एक जे 13-14 जे आहेत आणलेले, एक 2-3, 3-4 वर्षाचं आहे समजा, 4 वर्षाची खरेदी.
त्यांच्याकडून आणल्या.
हां, पूर्ण 100% महावीर शेठ करून आणलेली आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग आता थोडं हे सुरू झालं समजा ब्रीडिंगचं.
तुम्ही किती आणल्या होता?
मी तिकडून 8 ते 9 म्हशी आणलेल्या आहे.
बरं, आता तुमच्या तिथं सगळ्यात टोटल किती म्हशी आहेत मग?
टोटल आता माझ्याकडे 10 म्हशी आहेत.
बरं, तुम्ही पण ह्यांच्यामुळेच व्यवसायात आला?
हो, यांच्यामुळे. आता एक कदम साहेब आणि आमच्या हे पहिल्यापासून आमचा एका सोबतचा जिव्हाळा होता. एक कृषी अधिकारी होते, मी शेतकरी म्हणून त्यांच्यासोबत आमचं जिव्हाळ्याचं नातं होतं. त्याच्यामधून आमचं एक मैत्रीमध्ये रूपांतर झालं या निमित्तानं. आणि ह्यांच्यासोबत आता हे माझं मी शेतकरी असल्यामुळे मग एक नवीन शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसायाकडे आपण वळलो समजा.
बरं, आता तुमच्या भागात जास्त कुठल्या जातीच्या म्हशी सांभाळल्या जातात लोकल? आता तुम्ही तर
आता आमच्या भागात आहे, दोन्हीचंही आहे, म्हणजे मुराचं जास्त कल आहे.
कल आहे, पण पंढरपुरी होते अगोदर.
पण हे सुद्धा आहेत, आपल्या जाफराबादी सुद्धा आहेत काही, एक 10-20% आहेत जाफराबादी, पण मुरा जास्त समजा.
बरं, आता तुम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय सुरू केला, म्हणजे मुरापा म्हैस पालन तिकडे गेला, तर त्यास खरेदी कशी केली होती नक्की? आणि तिथे गेल्यानंतर प्रवास कसा झाला तुमचा?
छान झाला प्रवास. महावीर शेठ गेल्या गेल्या आम्हाला पेढे खाऊ घाल, सगळं <laughs> सगळं छान सोय केली आम्हाला, म्हणजे असं सुंदर सोय केली त्यांनी. काही म्हणजे त्यात काही म्हणजे नाव ठेवायसारखं नाही त्यांचं. आणि खरेदीच्या वेळेस सुद्धा म्हणजे एका एका जनावराला खरेदी करायला आम्हाला एक एक दिवस सुद्धा गेलाय. एका एका दिवशी खरेदी बी झाली नाही, तरी पण त्यांनी कुठलंही म्हणजे हे न करता, कंटाळा न करता, समजा 40 किलोमीटरवर जरी असलं तरी तिथं जाणं, पुन्हा म्हणजे असं चिकित्सक याच्यानं खरेदी करून दिलेत. आता हे बघा ना, आता ते हे म्हशी म्हैस बघा आमची, हे बघा ब्रीड, जे असं ब्रीड म्हणजे
तुम्ही ज्या म्हशी घेतल्या सगळ्या ब्रीडिंग पर्पजच
हा, ब्रीडिंग. आम्ही असे म्हणजे एक एक बघून आणि दोन दोन तीन तीन टाइम दूध काढून आम्हाला सुद्धा वाटावं की आता रात्री दूध काढलं, एवढं सकाळी जायची काय गरज आहे, थोडं कंटाळा. पण ते महावीर शेठ म्हणले बा नाही नाही, जावंच लागतं.
मग एकंदरीत व्यवहार त्यांचा कसा वाटला?
नाही नाही, छान.
व्यवहार चांगला, व्यवहार.
म्हणून तर ते बघा तिथपर्यंत आले. आम्ही 4-4 5-5 वर्षापासून आमचे संपर्क असं आहे. आमची सध्या जरी खरेदी जरी नसली या वर्ष दीड वर्षात, पण आता हे काय झालं, हे सगळे ब्रीडिंग तयार होऊ लागल्यामुळे थोडं मी जरा पण त्यांचे अधूनमधून आमचं बोलणं चालणं आम्ही हमेशा राहते आणि आम्ही नाव सांगतो आम्ही म्हणजे कोणाला आता एक येणार आहेत, आता नांदेडहून यायलेत की म्हणजे आता ते बुवा कोण आहेत काय नाही, तर तेच मी म्हणलो बुवा तिथं जाऊन भेटण्यापेक्षा ते इथे यायलेत, येतील आता एक 10-15.
हां हां मग तुम्ही शेतकऱ्यांना स्वतःच रिकमेंड करता?
हा, recommend करतो.
मग त्यांचा व्यवहार चांगला असल्यामुळे.
चांगला असल्यामुळे.
महावीर जी, आप कैसे हो?
नमस्कार सर जी. बहुत अच्छे सर जी.
तो इनको तुम्हारा मतलब बहुत दिनों से
इधर आके बहुत खुशी मिली सर जी.
सर जी, जब भैंस लेने गए, ब्रीडिंग क्या भैंस मांग रहे थे, फिर मैंने बोला था मैं सर जी ब्रीडिंग भैंस पे ध्यान अच्छा रखना पड़ेगा, ऐसा नहीं वैसे नॉर्मल लेके जाओ, ध्यान रखो तो ब्रीडिंग का काम शुरू करना। इधर आके बहुत खुशी मिली, इन्हें बच्चे भी बहुत तैयार किए हुए हैं और सब भैंस से संभाल के रखी हुई है सर जी, बिल्कुल। जैसे हमारे हरियाणा में केयरिंग करते हुए उससे भी अच्छा केयरिंग किया हुआ है।
नहीं, अच्छा नहीं बोल सकते उतना।
बहुत खुशी मिली है सर जी।
मगर है।
इधर मुक्त गोटा है, खाने पीने का सिस्टम बहुत बढ़िया है। जैसे भैंस उधर से ली उससे भी अप मिले, अच्छा है।
अच्छा, मतलब ओके, तो अभी क्या रेट चल रहा है उधर?
अभी सर जी गर्मी का सीजन चला गया, अभी दूसरा सीजन आ गया, अभी डाउन रेट आ रहे हैं।
ओके, आता तुम्ही मुक्त गोटा केला म्हशींसाठी, तो त्यांना सूट होतोय का?
बरोबर.
म्हणजे मुक्त गोट्यामध्ये
होते ना, खूप सुंदर सूट होते.
म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही म्हशी वगैरे?
काहीच काहीच नाही, मस्त. त्यांना 24 तास पाणी पियाला आहे. आता ते योगायोगानं लिंबाचं झाड आहे, उन्हाळ्यामध्ये थोडं याच्यात ते हे करतात, सुंदर मोकळं फिरतात, हे करतात.
काय अडचण नाही.
काही अडचण नाही. आता एखादं काही मार्की वगैरे राहते, त्याला थोडं कुठंतरी बांधून किंवा बाजूबाजूला एखादं असं बाजूला काढावं लागते.
हा हा ऍडजस्टमेंट करतात.
हा, कारण ते काहीतरी आता जनावरात स्वभाव असते एखाद्या, ते डिवकं राहते, हे राहते.
आता तुमच्या गोट्यात सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस किती लिटरची आहे?
आता आमच्या याच्यामध्ये तसं तर हे मला वाटते हे जवळपास 9-9.5 लिटरची म्हैस आहे.
दिवसाचं 18-19 लिटर.
18-19 लिटर.
हो.
और ये भैंस सर जी सर गए भी नहीं थे उस टाइम, जिस टाइम
हां. खाली भरोसे पे मंगाय.
भरोसे से भैंस आई थी।
आणि सगळ्या म्हशी आपल्या जवळपास 6, 7, 7 प्लस आहेत, 6 प्लस, 6 ते हा.
7 प्लस.
आता एक दोन आहेत आता अशा काही 8-8, 9-9 लिटरचे आहेत, पण ते कमी आहेत.
म्हणजे तुम्ही आता एकूण टोटल जे दूध विक्रीचं नियोजन करताय, आता तुमचं 18 ते 20 लिटर दूध निघतं, म्हणजे 12 प्लसच्या तर तुमच्या म्हशी आहेत, तर सगळं दूध कुठं विकता, त्याचं काय नियोजन आहे नक्की?
नाही, आता आपल्या इथे एक आमच्या शेतामध्ये एक धाबा आहे, म्हणजे हे दिसायला आहे ना, त्याच्यामध्ये त्यानं जवळपास आपलं 65 लिटर दूध घेते दर दिवशी, म्हणजे हॉटेल, धाबा म्हणजे हॉटेल आहे.
हम्म, हम्म. हा हा हा
आणि बाकीचं जे उरलंय समजा आता गाईचं वगैरे जर निघालं तर आपल्याकडे एक मदर डेअरीचं एक हे आहे, पॉईंट आहे, ते समोर दिसते ना, युनिट आहे.
हा हा युनिट आहे तुमच्या.
तर गाईचं आणि उरलेलं म्हशीचं आपण मदर डेअरीला टाकतो.
ते काय रेट देतात तुम्हाला?
आता हे म्हशीचं म्हणता का, हे धाबेवाला म्हणता का?
म्हशीचं. जो रेट तुम्ही आता विक्रीचा रेट काय आहे?
आता इथं आम्ही फिक्स आपण त्याला एक 70 रुपये प्रमाण देतो आपण.
बर हां.
म्हणजे त्याला काय काय कोणत्याही फॅटचं दूध असू द्या त्या, पण तिथं फॅटवर आहे.
हम्म, हम्म. मदर डेअरीला.
मदर डेअरीला तिथं एक 55 ते 65च्या दरम्यान पडते समजा.
55 ते 65.
पाच.
म्हणजे जसं फॅट असेल तसं.
जसं फॅट असेल. आता ज्या काही म्हशी समजा आता हे उडायला आली म्हैस, तर हिचं दूध जवळपास 70-75 रुपये प्रमाण
म्हणजे फॅट वाढतं, जसं दूध कमी होतं तसं फॅट वाढतं ना?
आणि काही समजा हे आहेत म्हणजे जास्त दुधाचे आहेत ते 55-60 पर्यंत जाते समजा. असं ते आता ते याच्यावर आहे, फॅट आणि SNF वर आहे.
ओके, तर तुमच्या गोट्यात सगळ्यात जास्त किती म्हैस दूध देते?
आता तुमच्या गोट्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस किती लिटरची आहे?
दिवसाचं माझ्या गोट्यामध्ये जवळपास 16 लिटरपर्यंत देणार आहे.
16. तुम्ही दूध कुठं विकता मग?
मी डायरेक्ट मला स्वतःचा आता डेअरी फार्म हे काढलेला आहे, शॉप काढलेला आहे. तिथे त्या ठिकाणी मी विकतो.
रतिबाने विकता स्वतःच, म्हणजे लोक येऊन येतात काय?
हो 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 हो.
बरं. चाऱ्यामध्ये काय काय देता तुम्ही मग? चाऱ्यामध्ये काय काय असतं आणि खुराक?
चाऱ्यामध्ये सुका आणि हिरवा चारा, जसे की नेपेर आणि हा नेपेर.
बरं. सुपर नेपियर.
आणि आमच्याकडे जवळपास कडबा भेटते, ज्वारीचा कडबा, पुन्हा तुमचा हे आपले गव्हाचा भुसा आणि तुमचा याचा भुसा, आपले काय मग काय चण्याचा.
हं. हां. हं. गव्हाचा. बरं. हरभरा चुनी.
हा, खाद्यामध्ये आम्ही चना चुनी, गव्हाचा हे आणि सरकी पेंड.
हं. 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 बरं. आता तुम्ही हे सगळं देता, नियोजन त्याचं करता, तर तुम्हाला किती उत्पन्न राहतं 10 म्हशी मागं?
सध्या तसं ट्रायल आहे, सध्या थोडं कमी जास्त कमी जास्त होते, तरी पण खर्च जाऊन जवळपास 30-40 एक हजार रुपये राहतात महिन्याला.
हं. हा व्यवसाय परवडण्यासारखा आहे का?
हा हा, परवडण्यासारखं आहे.
बरं. आता सर तुम्ही ब्रीडिंग पर्पज म्हशी आणलेल्या आहेत, तर त्यांना काय काय खुराक देता आणि चाऱ्याचं नियोजन काय करता?
निश्चित. आता बघा तुम्हाला सांगतो, आता आमचं जे चाऱ्याचं जे नियोजन आहे, आता चारा बघा तिकडे दिसते हिरवा चारा, ती आहे कडवळ, हां कडवळ.
हं. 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 शेतातलाच. हं. हं. हं.
पाठीमागं महावीर शेठला 10 किलो हे आहे, नेपियर आहे.
नेपेर.
हं.
हां, आणि ऊस होता आत्तापर्यंत, आता ऊस संपलेला आहे.
हं.
हे झालं वाळल्यामध्ये, आपल्या हिरव्यामध्ये.
हं. हां.
आणि वाळल्यामध्ये आपल्याकडं 2-3 प्रकारचा भुसा आहे.
हं.
गव्हाचा आहे, हरभऱ्याचा आहे, सोयाबीनचा आहे आणि कडबा.
हं. हं. हं.
समजा अल्टरनेट कडबा किंवा हे कडबा असं वापरलं तर हे वापरणं, हे वापरलं तर कडबा वापरणं.
हं. हं.
म्हणजे हिरव्यामध्ये बी 2-3 प्रकार आणि हे आपण अर्धा हिरवा आणि अर्धा मिक्स करून आपण खाऊ घालतोय.
हं. बरं. मग तुम्ही साधारणपणे जो आता सगळे ब्रीडिंगवर काम करताय, त्यानंतर ह्या चारा वगैरे देताय, तर ह्या म्हशी गाप जाण्यासाठी काय प्रॉब्लेम नाही का? म्हणजे कारण जास्त तब्येत झाल्यावर पण म्हशी हे करतात असं लोक म्हणतात.
आता आमचं तर काय नाही, पण आता कसं आहे, एखादी होऊ शकते समजा एक 10-20 आपल्या आपल्या टोटलमध्ये एखादी.
हं.
आता शेवटी कसं आहे, ते जीव आहे, एखादं फेल बी जाऊ शकते, असंही काही सांगता येणार, पण मॅक्झिमम फेल नाहीत आपल्या म्हशी, मॅक्झिमम चांगले आहेत.
हं, हं. ओके. बरं. ओके. तर कदम सर कसे आहात?
नमस्कार, चांगला आहे.
तुमचा आता व्हिडिओ बरेच लोक बघितलाय, तुमचा व्हिडिओ चांगला चाललाय आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आता किती आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे एक 15-16 आहे हरियाणाहून आणलेले आणि चांगल्या पद्धतीत आहे.
बरं. आता तुमच्यामुळे या सगळ्यांना म्हैस पालनाकडे तुम्ही हे केलंय, तर कसं वाटतंय आता?
हो, त्यांची खूप नाही.
नाही, सगळे म्हणजे कसं आहे की या ठिकाणचे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून सर्व शेतकरी मिळून आम्ही जातो, खरेदी करतो जास्त त्यांना जवळपास 1 2 4 2 4 घेऊन येतात आणि त्याच्यामध्ये इथं संगोपन चांगल्या पद्धतीनं तिथं बघून काही आपला अनुभव अशा पद्धतीने सगळे आपल्या या ठिकाणी शेतकरी आहेत.
हं. हं. हं.
हे पण कृष्णूरचे शेतकरी आहेत, यांनी पण गेल्या वर्षी 4-5 म्हशी आणलेले आहेत. हे तर आमचे रेग्युलरचेच आहेत. जे शेतकरी येतात त्यांना मार्गदर्शन करणं, सांगणं, काय अडचणी असेल तर आम्ही
तुमच्या भागात तुम्ही हे करता.
सक्सेस रेट 100% आहे, एकही फेल नाही. क्वचित एखाद्या वेळेस होऊ शकतो.
ओके.
बाकी चांगलं.
बरं, तुम्ही आता शेतकऱ्यांना ह्यांच्याकडून म्हशी खरेदी करायला रिकमेंड कराल का?
निश्चित करा. त्याचं अर्थशास्त्र थोडक्यात मी सांगतो की तुम्ही जसं किती उरतात काय म्हणले ते की आता आम्ही सगळे शेतकरी आहोत. म्हणजे इनडायरेक्टली तर आता जवळपास माझं एक 30-35 ट्रॅक्टर दरवर्षी शेणखत निघते, त्याच्यामुळे इनडायरेक्टली तर भरपूर फायदे आहेत. शेणखताचे फायदे सांगायची काही गरज नाही कोणाला. हां, पण प्रत्यक्ष जे दूध निघते आपलं त्याच्यामध्ये आता ते पर व्यक्ती त्याच्या तिथल्या याच्यावर समजा त्याचं चारा किंवा त्याचं मॅनेजमेंट याच्यावर तर आम्हाला साधारण एक 50% राहते सर दुधामध्ये
उत्पन्न. निव्वळ नफा जो आहे तो 50%, खर्च वजा जाऊन.
50% असं खर्च वजा होता.
बर.
मग त्याच्यामध्ये प्लस समजा आता हे आमची हे बोनस समजा हे उरलेले समजा आता हे काय म्हणू त्याला तुम्ही वगारी म्हणून, रेड्या वगैरे, हां, हे एक राहतं समजा आम्हाला प्लस पॉईंट आहे.
हा, म्हणजे रेड्या वगैरे.
आणि शेणखत तर आहेच समजा.
ओके. म्हणजे
आता व्यक्ती परत्वे कोणाला 60% राहते, कोणाला 40 राहते, कोणाला 50 राहते. आता ते जास्त त्याचा मॅनेजमेंटचा विषय आहे.
बरोबर.
आता यांनी समजा यायला 60% बी राहू शकतात. आता मी समजा अजून थोडं हे केलं तर मला 50 ऐवजी 45 राहतील.
म्हणजे कामगारावर पण डिपेंड.
कामगारावर ते मॅनेजमेंट जे करणारा माणूस आहे त्याच्यावर बरंच 10%चं प्लस मायनस होऊ शकते.
बरोबर, हा व्यवसाय ओके.
तेच सगळं माणसं ते चारा तेच, पण ते प्लस मायनस मॅनेजमेंट नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे.
मॅनेजमेंट, नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे.
नियोजनच मेन पार्ट आहे ह्याच्यामध्ये.
हा, आता फ्युचरमध्ये तुम्ही काय वाढवणार आहात का?
आहे, वाढवणार आहे, परंतु कसं आहे साहेब, हे फार नुसतं जनावरं आणून वाढेल तर नाही जमत. त्याच्या अँगलनं तुम्हाला चाऱ्याचं नियोजन करावं लागते.
बरोबर.
म्हणजे दोन जनावर आणले म्हणजे तेवढं चाऱ्याचं नियोजन करावं लागते. पुन्हा त्याचं दुधाचं विक्रीचं नियोजन करावं लागते.
विक्रीचं
म्हणजे निव्वळ पैसेवाल्याचा व्यवसाय नाही आहे.
हां हां.
म्हणजे निव्वळ पैसे बाबा ठीक आहे गेले 10 कोण्या 10-12 लाखाचे एक 10 म्हशी 7-8 म्हशी घेऊन आलं तर ते बी फेल होऊन जातात. म्हणजे हळू आम्ही जे कासवतीने जे सुरुवात केली आहे, सुभाष पाटील असो, कदम साहेब असो, की आम्हाला त्याच्यामधले ड्रॉबॅक समजले.
म्हणजे हळूहळू तुम्ही सगळे शिकत चाललाय.
शिकत गेले. आता आम्हाला काही म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी समजल्या.
बरोबर. आता तुम्ही टप्प्याटप्प्यानंच वाढवणार.
हा, नाही, आता वाढवायचं आहे प्लॅनिंग, पण आता ते तुम्ही म्हणल्यासारखं ते चाऱ्याचं हे ते सगळं बघत करावं लागेल ना. नुसतं धाडकुन्या म्हशी आणलं आणि त्याला चारा पूर्ण गेला तर ते बी नाही जमत.
बरोबर.
पण आमचं नियोजन आहे हळूहळू वाढवायचं. आता आम्ही 2 पासून आता जवळपास 15 पर्यंत आले, 14, 13-14 पर्यंत आलो. हळूहळू बघू जसं जसं जमल तसं.
ओके. महावीर जी, आप क्या लास्ट का क्या सलाह देंगे?
मैं यही सलाह देता हूँ सर जी, जो हमारे किसान है पशुपालन और खेती पे डिपेंड है और जहाँ भी कहीं भी किसान और खेती के साथ पशुपालन का काम करता तो सक्सेस रहेगा हर जगह। पशु का काम और खेती का काम अटैच है दोनों। जो हम खेतों में उगाते हैं वो पशुओं को हरा चारा खाने में काम आता है और जो पशुओं से पैसा दूध बेच के आता है या गोबर खेतों में डालने काम आता है। दोनों ज्वाइंट काम है सर।
ओके, तो अभी जो नया किसान आने वाला है तो मिलेगा बफेलो?
हाँ, मिलेगा सर जी, बरोबर मिलेगा, कोई दिक्कत नहीं। अभी रेट भी डाउन ठीक है, नॉर्मल है।
ओके, तर व्यवहाराला काय प्रॉब्लेम नाही?
नाही नाही, काही नाही. अत्यंत सुंदर आणि आमच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे आमच्या या सक्सेसमध्ये.
मॅनेजमेंट
म्हणजे कमी जास्त काही समजा एखाद्या वेळेस पैसे नंतर सुद्धा पैसे घेतलेत त्यांनी. आम्ही तसेच म्हशी आणल्या, नंतर महिना 2 महिन्या महिना 15 दिवसाला पैसे.
हा, हा. म्हणजे तुम्ही एवढं त्यांच्यासोबत जॉईनली झाले.
हा, काही छान त्यांनी म्हणजे खूप सुंदर आपल्याला हे केले त्यांनी, सहकार्य केले.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागातून आहात नांदेडमध्ये ते पण नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय. तर वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखत दिली, तुम्ही पुढे वाढवता, त्यासाठी तुम्हाला ग्रेट चॅनलकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.